मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल 2 शेळ्या 2 बोकड आणि 10 पिल्लं विक्रीसाठी आहेत. सर्व आपण पाहणार आहोत. साबीया गोट फार्म, गाव रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहेत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, या पहा. सुरुवातीला 2 मधली ही पहिली शेळी पहा. टॉप क्वालिटी बीटल, फ्रेश 8 दात, उंची 36 प्लस, खाली आहे, गाभण नाही, खाली आहे. उंची 36 प्लस, फ्रेश 8 दात, टॉप क्वालिटी बीटल, क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता आपण. आणि यानंतर ही दुसरी शेळी पहा. ही 6 दातावर आहे, उंची 36 प्लस, ही पण खाली आहे. 6 दात, उंची 36 प्लस, टॉप क्वालिटी बीटल पाहू शकता, क्वालिटी एकदम सुपरमध्ये. ही एक शेळी, सुरुवातीची एक शेळी, या 2 शेळ्या आणि यानंतर हे 2 बोकड पहा. यातला डावीकडचा 6 दातावर, उंची 40, वजन 70 ते 75 किलो आणि उजवीकडचा 8 दातावर, उंची 39, वजन 65 ते 70 किलो. हे 2 बोकड आहेत. यांची पण क्वालिटी पाहू शकता आपण. कानाची लांबी, Roman nose, body structure, body length सर्व काही टॉपमध्ये. हे 2 बोकड, सुरुवातीच्या 2 शेळ्या आणि 10 पिल्लं आहेत. 10 पिल्लामधले हे 3 पिल्लं पहा, एक बोकड आणि 2 पाटी, यांचं वय 3 महिने. 10 मधले हे 3 पिल्लं, एक बोकड, 2 पाटी, वय 3 महिने. पिल्लांची क्वालिटी पाहू शकता आपण, एकदम टॉपमध्ये. 10 मधले हे 3 पिल्लं आणि हे 7 पिल्लं. यामधले उजवीकडच्या 3 पाटी, वय 4 महिने, डावीकडच्या 2 पाटी 2 बोकड, वय 3 महिने. तर मित्रांनो 10 पिल्लं, 2 बोकड, 2 शेळ्या सर्व काही आपल्याला दाखवलेले आहेत. टॉप क्वालिटी बीटलमध्ये आहेत सर्व. तर संपर्क नक्की करा. अधिक माहितीसाठी कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास 8308643134 या नंबरवर. साबीया गोट फार्म. धन्यवाद.